दसरा आणि दसरा मेळावा याची महाराष्ट्राला मोठी परंपरा आहे. मग तो शिवाजी पार्कवर होणारा शिवसेनेचा दसरा मेळावा असो की नागपूरमध्ये होणारा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा, किंवा pankaja mundeंचा सावरगावमध्ये होणारा वंजारी समाजाचा दसरा मेळावा असो की आता नव्याने सुरू झालेला eknath shindeंचा दसरा मेळावा असो, या सगळ्या दसरा मेळाव्यांमधून कार्यकर्त्यांना, समर्थकांना संदेश देण्याचा, भविष्याची दिशा आणि रणनीती सांगण्याचा प्रयत्न होत असतो. याच दसरा मेळाव्यात आणखी एक भर पडते, ती म्हणजे मराठा समाजाच्या दसरा मेळाव्याची. या दसरा मेळाव्यातून मराठा समाजाचे नेते manoj jarange patil हे समाजाला मार्गदर्शन करणार आहेत. Maratha dasara मेळाव्याची परंपरा सुरू करून jarange patil नेमकं काय साधण्याचा प्रयत्न करतायत, ही परंपरा सुरू करण्यामागं त्यांचं नेमकं लॉजिक काय, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कोणत्या दसरा मेळाव्याला सर्वात जास्त गर्दी होईल असं तुम्हाला वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. संख्येने कमी असलेल्या जाती जात म्हणून एकत्र येतात, एकसंधपणे मतदान करतात, स्वतःची वोट बँक बनवतात, सरकारवर दबाव आणतात आणि स्वतःच्या मागण्या मान्य करून घेतात. पण मराठा समाज हा राज्यातला सर्वात मोठा समाज असला तरीही तो पक्षांमध्ये विभागला गेला आहे. तो स्वतःच्या समाजाला महत्त्व देण्यापेक्षा पक्षाला जास्त महत्त्व देतो आणि त्यामुळं मराठा समाजाची एकी होत नाही ही खंत, तक्रार आणि चर्चा तुम्ही अनेकदा ऐकली असेल. मराठा समाज एकत्र येणं आणि मराठा म्हणून मतदान करणं केवळ अशक्य आहे असं अनेक जण म्हणायचे, पण ही अशक्य गोष्ट एका व्यक्तीने शक्य करून दाखवली. ती व्यक्ती म्हणजे manoj jarange patil. Manoj jarange पाटलांनी पक्षाच्या दृष्टिकोनातून विचार करणाऱ्या मराठा समाजाला समाज म्हणून विचार करायला भाग पाडलं, तशी त्यांनी सवय लावली. त्यामुळं मराठा समाजात कधी नव्हे ती एक अभूतपूर्व एकजूट बघायला मिळते. jarange पाटलांनी मराठा समाजाला स्वतःच्या एकजुटीची, ताकदीची जाणीव करून दिली ती लोकसभेच्या निवडणुकीत. आपण एकत्र राहिलो तर सरकारला खिंडीत गाठू शकतो हे मराठा समाजाला लोकसभा निवडणुकीत लक्षात आलं. मराठा समाजाची ही एकजूट आणि मराठा समाजाच्या विचार करण्याच्या पद्धतीला दिलेलं हे नवं वळण कायम राहावं यासाठी किमान वर्षातून एकदा तरी मराठा समाजाला त्यांच्या एकीची, ताकदीची जाणीव होणं गरजेचं आहे. ही जाणीव वर्षानुवर्ष मराठा समाजाला होत राहील याची व्यवस्था मनोज जरांगे पाटलांनी करून ठेवली. हे झालं लॉंग टर्मसाठीचं लॉजिक. दसरा मेळाव्यामागं काही शॉर्ट टर्म अजेंडे सुद्धा आहेत. त्यातला पहिला अजेंडा म्हणजे आंदोलनाची धग कायम राखणं. ही धग जरांगे पाटलांनी गेलं वर्षभर कमी होऊ दिलेली नाहीये. अनेक आंदोलनांमध्ये आंदोलन सुरू होतं, आंदोलनाला प्रतिसाद सुद्धा जबरदस्त मिळतो. या आंदोलनाची ताकद बघून सरकार आंदोलकांशी चर्चा करतं, आश्वासनं देतं, पण सरकार दिलेली आश्वासनं पूर्ण करत नाही. सरकारनं आश्वासनांची पूर्तता करण्याची वाट बघण्यात काही काळ जातो.
सरकार दिलेली आश्वासनं पूर्ण करणार नाही हे आंदोलकांच्या लक्षात येईपर्यंत आंदोलनाची धग संपलेली असते. आंदोलकांचा उत्साह कमी झालेला असतो, त्यामुळं आंदोलन थंड पडतं. यानंतर आंदोलनाचा दुसरा टप्पा सुरू करण्याची नेत्यांची इच्छा असली तरीही आंदोलनाला लोकांचा पहिल्यासारखा प्रतिसाद मिळत नाही. पण मराठा समाजाचं आंदोलनाला अपवाद ठरलं. jarange पाटलांनी हे आंदोलन थंड पडू दिलं नाही. त्यांनी प्रत्येक दोन आंदोलनामधल्या काळात लोकांना स्वतःशी जोडून ठेवलं, दौरे केले, सभा घेतल्या, समाजाच्या संपर्कात राहिले. त्यांनी आंदोलनाची धग कायम राखली. हे त्यांनी एकदा दोनदा केलं नाही तर सहा वेळा करून दाखवलं. सहावं उपोषण संपल्यानंतर आता दसरा मेळाव्याच्या निमित्तानं jarange patil आंदोलन जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतायत, त्याची धग कायम राखतायत. दुसरं कारण म्हणजे सरकारला आपल्या मागण्यांची आणि मराठा समाजाच्या ताकदीची पुन्हा एकदा आठवण करून देणं. विधानसभा निवडणूक आता तोंडावर येऊन ठेपली. आठवडाभरात आचारसंहिता लागू होईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं जर मराठा आरक्षणाची मागणी सरकारनं मान्य केली नाही तर मराठा समाज सरकारला पुन्हा सत्तेत बसू देणार नाही, हा संदेश jarange patil सरकारला देऊ इच्छित आहे. आमची ताकद किती मोठी आहे, किती निर्णायक आहे याची प्रचिती सरकारला करून देण्याचा आणि सरकारवरचा दबाव वाढवण्याचा jarange पाटलांचा हा प्रयत्न आहे. तिसरा मुद्दा म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मराठा समाजात आत्मविश्वास भरणं. मराठा समाजाने लोकसभा निवडणुकीत स्वतःची ताकद दाखवून दिली, त्यामुळं मराठा समाजामध्येही आत्मविश्वास निर्माण झाला आहे. आपण आता मतामध्ये कन्व्हर्ट होऊ शकतो हा आत्मविश्वास मराठा समाजाला मिळाला आहे. तोच आत्मविश्वास विधानसभा निवडणुकीतसुद्धा कायम ठेवण्यासाठी दसरा मेळाव्याची मदत होणार आहे. आपण लोकसभेला सरकारची जी वाताहत केली तीच विधानसभेला सुद्धा करू शकतो, हा विश्वास मराठा समाजाला देणं आणि त्यांना निवडणुकीसाठी चार्जअप करणं हा हेतूसुद्धा या दसरा मेळाव्यातून साध्य होईल. त्यामुळं Maratha dasara melava हा फक्त एक दसरा मेळावा नसून महाराष्ट्राच्या समाजकारणाला आणि राजकारणाला दीर्घकालीन दिशा देणारा कार्यक्रम असेल एवढं मात्र नक्की. या दसरा मेळाव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोणत्या दसरा मेळाव्याला सर्वाधिक गर्दी होईल असं तुम्हाला वाटतं? या गोष्टी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.